अखिल भारतीय बारी महासंघाचे अध्यक्ष इंजिनियर रमेशचंद्र घोलप यांच्याशी आणि यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारी बारी समाजातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील ही मंडळी नुकतंच जे यश मिळालं त्या अनुषंगानं त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला आज मिळणार आहेत. मागील 8-10 ते 10 दिवसा अगोदर अधिवेशनामध्ये झालेल्या एका चर्चेमध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बारी समाजासाठी वैधानिक विकास मंडळ आणि श्री संत रुपलाल महाराज यांच्यासाठी राष्ट्रीय स्मारकांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे बारी समाजातल्या तमाम नेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि असं असताना काही मान्यवरांना आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. काल श्याम डाबरे यांनी विस्तृत अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या अगोदर पवार सरांनी सुद्धा एका आंदोलनामध्ये आपली प्रतिक्रिया दिली आहे. आज समाधान दामधर यांना मी असं विचारतो की वैधानिक विकास मंडळ आणि बारी समाजासाठी असणारे रुपलाल महाराजांचं राष्ट्रीय स्मारक याबाबतीत तुम्हाला काय सांगता येईल?
या बाबतीत जर एका वाक्यात सांगायचं झालं तर बारी समाजाने उभारलेल्या 20 वर्षाच्या लढ्याला हे यश मिळालेलं आहे.
हो.
तर हा लढा आजच्या 20 वर्षापूर्वी 2003मध्ये अमरावती येथील अधिवेशनापासून सुरुवात झालेला हा लढा आहे.
हो. बरोबर.
आज 2024मध्ये याला यश प्राप्ती आलेली आहे.
निश्चितच सुरुवातीला पहिल्यांदा बारी समाजाने अमरावती शहरामध्ये भव्य मोठं असं एक अधिवेशन भरवलं होतं. तत्कालीन गृहमंत्री RR Patil हे त्या कार्यक्रमाला हजर होते. त्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या संख्येनं हा समाज एकत्र आला होता. त्यानंतरची जी प्रक्रिया झाली या अनुषंगानं मी अर्जुन भाऊ यांना विचारतो, श्रीकृष्ण भाऊ यांना विचारतो. श्रीभाऊ, आपण सुद्धा बऱ्याच वेळा घोलप साहेबांच्या या आंदोलनामध्ये सहभागी होता आणि अखिल भारतीय बारी महासंघ अशी स्थापनासुद्धा तात्काळ झाली आणि त्यानंतर असे अनेक उपक्रम किंवा ह्या मागण्या आपण सुद्धा केल्या होत्या. तुम्हाला काय सांगता येईल?
सर्वप्रथम श्री संत रुपलाल महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक, बारी समाज आर्थिक विकास महामंडळ, नागवेली पानपिपरीच्या करता अनुदान, औषधीचं वनस्पती दर्जा व त्यांना मार्केट उपलब्ध करून देणे व इतर काही बारी समाजाच्या मागण्या या विद्यमान शासनाने मंजूर केल्या, त्याबद्दल मी शासनाचे समाजाच्या वतीने आभार मानतो.
बरं.
आणि एक 2 मिनटं मी इथं तुमचे घेऊ इच्छितो, ते असे की 2003मध्ये अमरावती येथे जे अधिवेशन झालं होतं त्यामध्ये आदरणीय गृहमंत्री RR Aba Patil उपस्थित होते.
हां.
तेव्हापासूनच्या ह्या मागण्या आज तागायत आपण सर्व समाज बांधव रेटत होतो. तत्पूर्वी कोंडेश्वर येथे सुद्धा एक अधिवेशन समाजाचं झालं होतं.
बरं.
परंतु म्हणजेच ह्या ज्या मागण्या काही मंजूर झाल्या ह्या एका रात्रीतून चमत्कार झाला असे नव्हे.
बरं.
याच्याकरता समाजातील नेत्यांनी, समाजातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व समाज बांधवांनी भरपूर आपापल्या प्रत्येकांनी आपापल्या परीनं चपला झिजवलेल्या आहे.
बरं.
आदरणीय अखिल भारतीय बारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष घोलप साहेब यांच्यासोबत मी अनेक वर्ष काम केलेलं आहे.
बरोबर.
ऑक्टोबर 2009मध्ये श्री संत रुपलाल महाराज मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय बारी महासंघाची स्थापना झाली.
कुठे? जळगाव जामोद.
जळगाव जामोदला.
बरं.
हे मी पुराव्यानिशी इथं सादर करू शकतो. आणि हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ह्या ज्या मागण्या मंजूर झाल्या, अखिल भारतीय बारी महासंघाने हा जो मुद्दा रेटून धरला, हा काही या 2-4 दिवसातला किंवा वर्ष 2 वर्षातला किंवा 5 वर्षातला मुद्दा नाही आहे. घोलप साहेबांच्या माध्यमातून समाजातील सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य सर्व समाज बांधव, कारण कुठलंही यश किंवा अपयश हे एकट्याचं नसते, ते सगळ्या समाजाचं असते, प्रत्येक घटकाचं असते आणि कोणाला तरी एक नेता म्हणून निमित्त मात्र व्हावं लागते आणि एका झेंड्याखाली आणि एका नेत्याच्या सोबत समाजाला यावं लागते. या माध्यमातून घोलप साहेबांसोबत सर्व समाजाने एक जवळपास 20 वर्षापासून ह्या मागण्या रेटत रेटत आज यश मिळालेलं आहे. परंतु मी या निमित्तानं असे सांगू इच्छितो की ह्या ज्या मागण्या मंजूर झाल्या, ह्या मागण्या मंजूर झाल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी घोषणा केली म्हणून समाज बांधवांनी फार हुरळून जाण्याची आवश्यकता नाही, हे सुद्धा मी या निमित्ताने इथे सांगतो. कारण अजून त्यातली भरपूर प्रक्रिया अशी बाकी आहे. संपूर्ण प्रक्रिया जेव्हा पूर्ण होईल, आर्थिक विकास महामंडळ स्थापन होईल, त्यामध्ये पुरेसा, कालच शांभवच्या मुलाखती मी ऐकलेला की कमीत कमी 500 कोटीचा निधी हा त्या महामंडळाकरता शासनाने दिला पाहिजे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्मारक उभारून त्याचं जेव्हा लोकार्पण होईल, उद्घाटन होईल, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण यशस्वी झालो, लढा यशस्वी झाला असं समजूया. त्याचप्रमाणे शासनातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, या लोकप्रतिनिधींचा सत्कार सन्मानाचा जो कार्यक्रम संपूर्ण राज्यभर किंवा देशभर सुरू आहे त्यात काही वावगं नाही, कारण ज्यांना जे केलं त्याचा दाखला त्यांना दिला पाहिजे. परंतु त्या सत्कारासोबत, त्या सत्काराच्या शालीसोबत त्यांना ही जबाबदारीची जाणीवसुद्धा समाजाने करून दिली पाहिजे की आज जशी घोषणा झाली ही घोषणा पूर्णपणे 100% अंमलबजावणी करावी अशी आग्रहाची विनंती.
निश्चितच ज्या अनुषंगानं विधानसभेमध्ये घोषणा झाली आणि घोषणा झाल्यानंतर जी पुढची जी प्रक्रिया असते संबंधित यंत्रणेची, ती यंत्रणा आणि तिची प्रक्रियासुद्धा झाली पाहिजे असं भाऊंचं म्हणणं आहे. मी असेच अत्यंत जवळ आणि बारी महासंघाच्या कार्यात नेहमी अग्रेसर असणारे निलेश भाऊ भोंडे यांना असं विचारतो, उमेश भोंडे यांना असं विचारतो की आपण या सर्व प्रक्रियेमध्ये सोबत होतात, मध्यंतरी अधिवेशन काळामध्ये आपण मुंबई आणि याशिवाय इतरत्र घोलप साहेबांसोबत आपला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक राजकारणी संबंध आला, त्यामुळे यामध्ये सर्वाधिक सहकार्य आपल्याला कोणाचं मिळालं?
यामध्ये सर्वच जे पदाधिकारी असतील, जे शासनात असतील, त्यांच्या सर्वच आमदार लोकांचं, खासदार लोकांचं आपल्या याच्यामध्ये मदत झालेली आहे.
हो हो
प्रतापराव जाधव असतील, संजयजी कुटे असतील, संजयभाऊ गायकवाड असतील, रावसाहेब दानवे असतील, यांनी खरोखर मोलाचं योगदान दिलेलं आहे.
हो हो हो.
त्यांचे बारी महासंघातर्फे आणि सर्व बारी समाजातर्फे आभार मानतो आणि पुढील खरोखरच जे आहे त्याला 500 कोटी द्यावे आणि पूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि कशी होईल याच्याकडे लक्ष द्यावे.
निश्चितच या सर्व यंत्रणेसाठी मोठा निधी लागतो आणि तो निधी मिळावा असा समाजातील लोकांची आणि मागणी आहे. मी शामराव डाबरे यांना असं विचारतो, शामराव, तुम्ही काल 500 कोटीची मागणी केलेली आहे, त्या अनुषंगानं शासन आणि आता या अजून ती निर्मिती तुमच्या मंडळाची आहे ती व्हायची राहिली, त्यामुळे निर्मिती आणि अनुदान या बाबतीत काय सांगता येईल?
आतापर्यंत बारी समाजाला कुठेही कोणत्याच प्रकारचा न्याय मिळाला नाही. हा दुर्लक्षित समाज म्हणून या महाराष्ट्रात जगत आहे. आणि आता जसा नवीन दिवस निघतो, सूर्य उजळतो, याप्रमाणे या बारी समाजाच्या आशा आकांक्षा वाढल्या आहेत. आणि शासनाला मी सांगू इच्छितो की याच कालच मी एका मुलाखतीमध्ये 500 कोटीची मागणी केली आहे आणि त्यापेक्षाही जास्त दिलं तर फारच चांगलं होईल आणि मंडळ लवकरात लवकर कार्यान्वित झालं पाहिजे. नाहीतर या मंडळं आता भरपूर आहेत आणि निधी हा म्हणतील की बा तिजोरीत पैसा नाही, असं न व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त निधी देऊन या बारी समाजाचे युवक युवती आपल्या पायावर कसे उभे राहू शकतील याची शासनानं दक्षता घ्यावी.
समाधान भाऊ, राज्याच्या निवडणुका 2-3 महिन्यावर आलेल्या आहेत आणि या 2-3 महिन्यानंतर महिन्यात तुम्हाला न्याय द्यायचा आहे शासनाला. मध्यंतरी तुमच्या घोलप साहेबांचं एक मोठं आंदोलन जळगाव जामोद येथे झालं आणि राज्यातल्या 15 मतदारसंघामध्ये बारी समाज आहे आणि 15 मतदारसंघातला बारी समाज हा आगामी काळामध्ये जर आमचं मंडळ स्थापन झालं नाही तर आम्ही त्याला जागा दाखवू अशा पद्धतीची अशी इशारा घोलपांनी दिला होता. त्यामुळे कदाचित त्याला भिवून म्हणा किंवा तो इशारा समजूनच शासनाने मंजूर केलं असं वाटते का?
यामध्ये जर पाहिलं आपण तर हे आंदोलन एका दिवसात आंदोलन नव्हतं.
बरं.
घोलप साहेबांनी, आदरणीय माजी आमदार बोडखे साहेब असतील, घोलप साहेब असतील, डॉक्टर दलाल साहेब असतील, समस्त बारी समाजाचे विविध पदाधिकारी असतील, अखिल भारतीय बारी महासंघाची पूर्ण टीम असेल, हे अविरत हा लढा चालू होता.
येस. हो हो. हो हो हो.
आणि आता जे आपल्याला दिसत आहे, आता काही लोक, मी एक दोन आमदार असे पाहिले की त्यांचे कार्यकर्ते म्हणतात आम्ही केलं, तर रुपलाल महाराज काय त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं का की माझं महामंडळ स्थापन करा म्हणून?
हो. बरं. नाही.
हा बारी समाजाचा जो लढा होता, या लढ्याला त्यांना कळलं की जर आता काहीच नाही केलं तर 20 वर्षापासून जे आपल्याला भरभरून मते मिळाली, मतास्वरूपाने जे रुपलाल महाराजांच्या अनुयायांनी जे आशीर्वाद दिले ते आशीर्वाद यावेळेस कदाचित कमी होतील अशी त्यांना जी भीती होती किंवा जी शंका होती त्यामुळे त्यांनी हे पाऊल तात्काळ उचललं.
हो. हो. हो हो हो. बरोबर. हो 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 हो. हो हो. हो हो.
परंतु हे सर्व झाल्यानंतरही आता समाज सुज्ञ आहे. आज 15 मतदारसंघामध्ये बारी समाजाचा प्राबल्य आहे.
प्राबल्य आहे.
तर या 15 मतदारसंघामध्ये बारी समाजाला कुठल्या तरी 1 ते 2 मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये जाण्याची संधी प्राप्त व्हायला पाहिजे अशी समाजातून एक हाक उठत आहे.
होऊ शकते. बरं.
तसेच अखिल भारतीय बारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री इंजिनियर रमेशचंद्रजी घोलप यांना संत रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक व्हावी ही पण बारी समाजातून आपल्याला ऐकायला मिळत आहे.
हां.
आणि त्यांना जर ते अध्यक्षपद मिळालं तरच खरोखर सर्व हे निष्पक्षीय होतं असं आपल्याला दिसेल, अन्यथा याच्यामध्ये पक्षपात झाला अशी म्हणायला जागा उरेल.
हो हो हो. बरोबर बरोबर. निश्चितच खऱ्या अर्थानं ज्यांनी परिश्रम घेतले आणि ज्यांच्या संकल्पनेतून बारी समाज एकत्रित आणण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या रमेशचंद्र घोलपांनाच खऱ्या अर्थानं या मंडळावर किंवा या मंडळाचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे असं येथील सर्व मान्यवरांचं मत आहे. समाधान दामधरांनीसुद्धा अनेक आपल्या ठिकाणच्या सत्कार सभामध्ये हा उल्लेख केलेला आहे आणि घाटावर परवा झालेल्या सभेमध्ये सुद्धा याचा उल्लेख झाला आहे आणि घाटावरच्या सर्व तमाम हजारो बारी समाजाच्या बांधवांनी सांगितलं की रमेशचंद्र घोलप हेच त्या मंडळाचे अध्यक्ष असतील.
एकंदरीत काय तर बारी समाजामध्ये मिळालेल्या या आंदोलनामुळे किंवा समाजाच्या आंदोलनामुळे मिळालेलं हे यश हे सर्वांसाठी अत्यंत सुखावह वातावरण आहे. त्यामुळे याचा फायदा आगामी काळामध्ये बारी समाजातील नेत्यांना होईल असं मला वाटते. कॅमेरामन सुरेश प्रल्हाददातार, Sakshidar news, Buldhana.